व्यसनमुक्ती आणि HIV या संदर्भामध्ये सोनामाता शाळेमध्ये व्याख्यान झालं. खूप छान माहिती, लहान मुलांचा वयोगट बघून सरांनी मुलांना समजावून सांगितलं, प्रश्न विचारले. खूप छान असं एक सेशन झालं आणि निश्चितच आजपर्यंत झालेल्या किती काही सेशनमध्ये हे सेशन खूप छान होतं. तब्बल 1.5 तास हे सेशन चाललं. मुलं ही मंत्रमुग्ध झाली होती, हरवली होती ह्या व्याख्यानामध्ये आणि स्वतःला आपण कुठे आहोत, आपण व्यसनी आहोत का, मग व्यसन करणारे आजूबाजूला किती लोक कसे असतात, किती आहेत, तुमच्या घराच्या बाजूला किती घरांमध्ये व्यसन करणारे लोक आहेत, प्रश्न विचारल्यावर या भागातल्या मुलांनी 10च्या 10 घरं सांगितली. हा आणि इतर भागातल्या परिसराचा परिणाम आहे. आणि खरंच ते माखीजा मॅडम आणि सर आणि ते एक सर, दोन सर आहेत, वाघमारे सर, खूप छान सांगितलं. म्हणजे तुमच्या वयोगटाला रुचेल, पटेल, समजेल, उमजेल अशा पद्धतीनं समजावून सांगितलं. खूप छान सर. आणि वाघमारे सरांचं आणि त्यांचे सहकारी सोबतीला आलेले त्यांचेही मी मनापासून सोनामाता संस्थेच्या वतीनं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.